नमस्कार, Shrinandan Recipesमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी रताळ्याची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी झटपट अशी होणारी रेसिपी आहे, चवीला अगदी अप्रतिम अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी रताळी घेतली आहेत मी. तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये बनवायची असेल तेवढी रताळी घ्यायची आहेत. रताळी सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, त्याला जी माती असते ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतर किसून घ्यायची आहेत. ही न शिजवता डायरेक्ट शिजवून घेणार आहे मी. हे अशा पद्धतीने अगदी बारीक किसून घ्यायचं आहे. रताळी किसण्यासाठी मी आलं किसायची किसणी वापरली आहे. मोठी किसणी नाही वापरायची, बारीक किस असेल तर लवकर शिजतो, त्यामुळे मोठ्या किसणीचा वापर न करता बारीक किसणीचा वापर करून रताळी किसून घ्यायची आहेत. रताळी किसून झाल्यानंतर लगेचच आपण खीर बनवायला घ्यायची आहे. त्यासाठी एका कढईमध्ये दोन चमचे तूप घातलं आहे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये आपण हा जो किस आहे रताळ्याचा तो घालून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायचा आहे. रताळी चिरल्यानंतर किंवा किसल्यानंतर लगेच काळी पडतात, त्यामुळे वेळ न घालवता झटपट रेसिपी बनवून घ्यायची आहे. एक दोन ते तीन मिनिटं आपण ही छान परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता सुरुवातीला आपण एक फुलपात्रभर दूध घालून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण अजून एक ग्लासभर दूध घालायचं आहे. एकदम सगळं दूध ॲड केलं तर व्यवस्थित मिक्स करता येत नाही, त्यामुळे आपण थोड्या थोड्या प्रमाणात दूध घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर राहिलेलं दूध यामध्ये मी घातलं आहे. जवळजवळ दोन ग्लास दूध यामध्ये मी वापरलं आहे. हे छान उकळी येऊन द्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपण साखर घालायची आहे. साखर थोडीशी कमी वापरली आहे मी, कारण रताळी गोड असतात आणि जास्त गोड खीर होऊ नये म्हणून तीन चमचे साखर यामध्ये घातली आहे. उकळी आल्यानंतर यामध्ये केशर चार ते पाच काड्या केशर घातले आहे आणि चारोळी घातले आहेत. ड्रायफ्रूट्स देखील घातले आहेत. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत, नसतील आवडत तर नाही घातलं तरी चालू शकते. यामध्ये मी काजू, बदाम, पिस्ता आणि चारोळी वापरले आहेत. हे आता छान पंधरा मिनटं उकळून घ्यायचं आहे. पंधरा मिनटामध्ये हा जो रताळ्याचा किस आहे तो छान खिसतो आणि दूध देखील आटतं. छान बासुंदीसारखं, रबडीसारखी ही खीर आपली तयार होते. एक पंधरा मिनटं आपण हे मंद आचेवरती उकळून घ्यायचं आहे. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी अशी ही रेसिपी आहे. अगदी मोजक्या साहित्यात आणि कमी वेळात होणारी ही रेसिपी आहे. कोणत्याही उपवासाला तुम्ही अगदी सहज बनवू शकता, झटपट होणारी रेसिपी आहे. हे बघू शकता, पंधरा मिनिटानंतर अगदी छान रताळी शिजली गेली आहेत आणि घट्टसर अशी रबडीसारखी बासुंदीसारखी खीर तयार झाली आहे. ही तुम्ही थंड करून देखील खाऊ शकता किंवा गरम गरम देखील खाऊ शकता. हे बघू शकता किती घट्ट छान झाली आहे तयार. हे आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. बाउलमध्ये काढल्यानंतर वरून गार्निशिंगसाठी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूयात, हे ऑप्शनल आहे.
पचायला हलकी आणि झटपट होणारी अशी ही उपवासाची खीर तयार झाली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही Shrinandan Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा.